आज खेकडा कसा आहे? 50चे 2. कट आहे ना हे? तर 200 रुपयाला चाललंय.
विदाऊट आमटी 150.
अच्छा, टेस्ट आहे ना खूप छान आहे. आणि हे प्रॉन्स पॉपलेट प्रॉन्स बिर्याणी कितीला? सुरमई त्या रस्सा आहे वाटतं. सावकार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता मी आहे ना वरळी सी फेसला आहे आणि इकडे चालू आहे वरळी सी फूड फेस्टिवल 2025 आणि 3 दिवसाचं आहे, 31 आणि 1 आणि 2 नोव्हेंबर 2025 शेवटची तारीख आहे. संध्याकाळी 6 ते रात्री 11 वाजेपर्यंत याची वेळ आहे आणि इकडे आपल्याला आहे ना 35 ते 40 स्टॉल बघायला मिळतात आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. स्टॉल बघतात आहे, लाईनीत स्टॉल आहेत, नॉनव्हेज व्हेज दोन्ही आहेत. इकडे पण तुम्ही बघू शकता ते बघा. आणि माझ्या बरोबर आहे ते बघा, हे आपले सोनू साहेब. नमस्कार. चला आता सुरुवात करूया, आता लवकरात लवकर सुरुवात करूया. आणि सगळ्यात पहिले इथं आहे खानदेशी खाद्य संस्कृती. हे बघा, ही शेगावची कचोरी. दादा कसे पीस आहे? 50चे 2. अच्छा, ही चटणी ठेचा आहे. त्याच्या लाईट गेली इथं, काय सारखं लाईटचा काय प्रॉब्लेम आहे. ही कट आमटी आहे आणि इकडे जे आहे वांग्याचं भरीत आहे, या साईडला पिठलं आहे. हे कट आहे ना हे? अच्छा, हे वांग्याचं भरीत आणि हे पिठलं, हे थालीपीठ. थालीपीठ कशी आहेत?
दोन थालीपीठ पिठलं, थोडं भरीत, ठेचा 200.
अच्छा, 200 रुपयाला 2 थालीपीठ, भरीत आणि पिठलं आणि ठेचा, हे 200 रुपयाला आहे. आणि मांडा पोळी?
आमटी बरोबर 180, विदाऊट आमटी 150.
अच्छा, विदाऊट आमटी आहे 150 आणि आमटी बरोबर घेतलं तर 180 रुपयाला. ते काय चाललंय? अच्छा, थालीपीठ चाललंय तिकडे. तिकडून आता पिठलं आहे बघा, पिठलं घेऊन आले. ते पुरण आहे, ते बघा, ते बघा, मस्त थालीपीठ गरमागरम आणि छान. आणि इकडे पण आहे बघा नॉनव्हेजचा स्टॉल आहे. हे काय आहे? आलू. अच्छा, बटाटे. ओके ओके, मसाल्यामध्ये येते. कशी प्लेट आहे ती?
ये खाने के लिए 70 रुपया है और पार्सल लेंगे तो 140.
अच्छा, ओके, इथं खायला घेतलं तर 70 रुपये आणि पार्सल घेतलं तर अच्छा, डबल क्वांटिटी येते पार्सलमध्ये, त्यामुळे ते 140 रुपये.
नहीं, वो उसमें आता है, डबल क्वांटिटी आता है।
ठीक आहे.
ये प्रॉन्स है, प्रॉन्स चिल्ली है.
अच्छा, प्रॉन चिल्ली. अरे
टेस्ट करो, test.
thank you, thank you so much.
ये प्रॉन्स चिल्ली ड्राई है, प्रॉन्स स्वीट एंड सार है, प्रॉन्स फ्राई है.
ओके, आता यांनी बघा मला हे बटाट्याचं दिलंय मसाला खायला, तर आता आपण टेस्ट करून बघूया कसं लागतंय ते.
नहीं नहीं,
टेस्ट आहे ना खूप छान आहे, मस्त टेस्ट लागते, जबरदस्त आहे. बाजूला आहे मस्तानी, मस्त होता आंबट चिंबट. हे बघा, मलाई कुल्फी फालुदा 100, रॉयल फालुदा 130, चॉकलेट फालुदा 140 आणि 150 आणि 180. स्पायसी होता. हे फालुदाचा स्टॉल आहे. आणि या साईडला आपण बघतोय चिकन किमा आहे 50 रुपयाला, कलेजी पाव, वजरी पाव, मटन किमा पाव आहे 100 रुपयाला. हे आपल्याला इकडे सावजीमध्ये, सावजी आहे ना हे? हे बघा सावजीमध्ये आपल्याला बघायला मिळते चिकन.
बिर्याणी तर
अच्छा, बिर्याणी बनते,
मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी.
दोन्ही आहे. हे बघा, मटन बिर्याणी पण आहे, चिकन बिर्याणी पण आहे. म्हणजे आता अर्ध्या तासात होऊन जाईल ना रेडी. स्टॉल नंबर काय तुझा? 16. हे बघा 16 स्टॉल नंबर आहे. चिकन आणि नॉनव्हेज दोन्ही बिर्याणी आपल्याला बघायला मिळणार आहे. अच्छा 14. हे बघा प्रॉन्स मसाला, खेकडे. काही खेकडे कसे आहेत? काही खेकडे कसे आहेत?
400ला एक,
400ला एक. आणि प्रॉन्स
300ला,
300ला. ही बिर्याणी. सुरमई बघा, सुरमई पीस कसं आहे? 400. आणि हे रावस आहे ना, कितीला आहे? ही कितीला आहे? अच्छा 400.
400, सर्व 400.
हे पण 400. टायगर प्रॉन्स,
रोटी द्या.
चॉकलेट
एक
मस्त. बाजूला आहे बघा गोळा, इकडे आपल्याला आहे बघा पान. आणि बरोबर प्रत्येकाच्या स्टॉलच्या समोरच आहे ना बसायची अरेंजमेंट केलेली आहे. इकडे बसायची अशी अरेंजमेंट केली आहे प्रत्येक स्टॉलच्या समोर. हे मोदक, मोदक कसे आहेत? हा ताई, मोदक कसे आहेत? 50ला किती? एक. अच्छा 50ला एक. खेकडा बघा, हा खेकडा कसा आहे? 500ला एक. हा जवळा, हो मोठा आहे, साईज तर खूप मोठी आहे. हो एवढी अशी हाता एवढी साईज आहे, साईज मोठी आहे. स्टॉल नंबर यांचा किती आहे?
9 10 9.
अच्छा 9 आणि 10, 9 आणि 10.
हा 10 10 छान आहे बघा प्रॉन्स. आणि बिर्याणी कोणती आहे? बिर्याणी कोणती आहे? प्रॉन्स बिर्याणी कितीला? 200 रुपयाला. प्रॉन्स बघा, प्रॉन्सची साईज बघा, जबरदस्त साईज आहे प्रॉन्सची. सुरमई बघा, सुरमईची साईज बघा. हा बघा रावस, पॉपलेट,
हे कोलबी कर, हे शिरूप कर.
कोळमी, हे बोंबील. काही रावस कसं आहे?
500.
500. आणि एक सुरमई 500, ही 300 आणि हे पॉपलेट 600 रुपये.
500. 500. 600.
हे बघा बिर्याणी जबरदस्त गर्दी आहे. छान. आता हे प्रॉन्स घेतात या तळाला. कोलमीची प्लेट करा. हे बघा पावभाजी, छोले भटुरे हा स्टॉल आहे इकडे. हे बघा समोर असं सिटिंग आहे आणि हा आपला एक स्टॉल आहे, समोर स्टेज आहे. प्रॉन्स मसाला हे कसले आहेत?
100ला 4 वाट.
काय पण आहे? अच्छा, कोळंबीचे पॅटीस आहेत ते 100ला 4. बापरे, सुरमईचं पीस बघा, हे पॉपलेटचं पीस बघा, कसा पीस? 700 रुपये सुरमई आणि पॉपलेट 800 रुपये. मसाला पॉपलेट, हो मसाला पॉपलेट आहे. हे बघा साईज बघा, मोठा साईज आहे. आणि हे कसं रावस 500ला बिर्याणी. नाही, स्टॉल नंबर काय आपला? 7 5 6 5 6 स्टॉल नंबर 5 6 5 6 स्टॉल आहे. सगळे असे खेकडे बघा, त्या साईडला मसाला खेकडा, बिर्याणी आहे. हे बघा, ही बिर्याणी कोणती आहे? प्रॉन्स बिर्याणी. आणि खेकडा बघा साईज. हे लॉबस्टर, लॉबस्टर कसे?
लॉबस्टर आहे ते. हे 500ला दोन, एक घेतलं तर 300ला.
अच्छा, हे घेतलं 300ला आणि खेकडा 500ला एक पीस.
300ला आणि हे 500ला.
मसाला मसाला खेकडा आहे.
आणि स्टफ मसाला वगैरे आहे.
हे काय
हे स्पीड आहे माकडं.
माकडं?
हा, ते 300ला.
अच्छा, कसं येतं ते?
कुठली पण ग्रेव्ही घेतली तरी 300ला.
300ला. अच्छा, कुठली ग्रेव्ही का 300ला? केवढे येतं ते?
याच्यामध्ये
अच्छा, याच्यामध्ये हे बघा, ही पण 300, ही 300ला. आणि भाजी आहे ना?
हे भाजी आहे ही.
आणि हे काय?
हे रावस ग्रेव्ही आहे.
अच्छा, रावस ग्रेव्ही 300. हे पण चिकन 300.
हे चिकन आहे. हा,
गर्दी जबरदस्त आहे पहिल्या स्टॉलला.
फ्राय आहे आणि
भावे परिवार. हे आहे आपलं स्पेशल खरदेव यांचे सावजी. हे बघा, हे सावजी मध्ये काय आहेत? अच्छा, रस्सा आहे वाटतं, सावजी रस्सा आहे. सूप प्यायला मजा येईल, म्हणजे वरपायला मजा येईल. हे काय आहे सावजीमध्ये? सावजीमध्ये हे काय आहे? वजडी. हे काय आहे?
ते मटण.
मटन. कशी प्लेट आहे मटन?
350.
350.
थाळी 400.
थाळी 400. आणि चिकनची?
चिकनची 300.
300 रुपये थाळी.
थाळी 350.
350 थाळी. ते काय आता वडे करतात हे काय? अच्छा, हे वडे चालले. हे बघा, हे हिरवं आहे. हा हिरवं आहे ना?
हा हिरो.
हिरवं चिकन आहे का ते काय?
मटण आहे मटण.
मटन आहे का हिरवं? हे सगळं सावजीमध्ये आहे. बघा, हे पण हे काय आहे?
मटन किमा आहे, चिकन लिव्हर आहे.
अच्छा, मटन किमा आहे, चिकन लिव्हर आहे.
मटन किमा, चिकन किमा.
छान छान, मस्त, चांगला मस्त सेटअप केलाय. आणि ज्वारी बाजरीच्या तांदळाच्या भाकरी पण यांच्याकडे आहे. बघा, चिकन किमा पाव आणि कलेजी पाव, वजडी पाव, सगळं नागपुरी पद्धतीमध्ये बघा केलेलं आहे. संपचा हा स्टॉल नंबर काय आपला?
4 नंबर आहे.
4 नंबर आहे ना? हा सुरुवातीला 4 नंबर स्टॉल आहे. सगळं इकडे आपल्याला सावजीची टेस्ट करायला मिळेल. आणि हा जो आहे एक का महिला बचत गट.
काय ते भाऊ बोला. ते त्यांना दे, त्यांना दे.
खेकडा. खेकडा कसं आहे?
खेकडा एक 500ला आहे.
एक 500ला आहे. साईज पण चांगली मोठी आहे. प्रॉन्स ग्रेव्ही आहे ना ही? अच्छा, ठीक आहे. जवळा. ही प्रॉन्स बिर्याणी कशी आहे? 150 रुपये. अच्छा, हे बघा, इकडे 150 रुपयाला प्रॉन्स बिर्याणी, स्टॉल नंबर 3 आहे. हे प्लेट. हा, असं पूर्ण हे एक्झिबिशन आहे आणि समोर हे बघा स्टेज आहे आणि इकडे समोर सिटिंगची अरेंजमेंट केलेली आहे बसायची. हे असं बघू शकता, हे बघा, पूर्ण लाईन मध्ये असे स्टॉल आहे ना. उद्याचा शेवटचा दिवस आहे. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ मध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.